शेतकरी मित्र हो, नमस्कार, रामराम. शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 नोव्हेंबर 2025. आज आपण जाणून घेऊया कापसाची काय स्थिती आहे. शेतकरी मित्रांनो, मंजूर अभावी शेतातच अडकले पांढरे सोने, कापूस वाळूच उत्पादनात मोठी घट होण्याची भीती. शेतकरी मित्र, आपण बघत आहोत की शेतकऱ्यांच्या शेतात तर कापूस भरपूर आहे, पण कुठल्याही स्वरूपामध्ये मंजूर मिळत नसल्याने कापसाला वेचणीलाच मजूर भेटत नाही आहे. कापूस वेचणीला 12 रुपये किलो प्रत्येकी द्यावा लागत आहे. शेतकरी मित्र हो, शेतात तर कापूस आहे, पण यावर्षी 12 रुपये किलोप्रमाणे कापूस वेचणीला देऊनही मंजूर मिळत नाही. कापूस हे नगदी पीक समजले जाते, त्यामुळे लागवड केली, परंतु यावर्षी उत्पादनाचा खर्च जास्त लागला असून कापसाचे उत्पादनही होत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, शेतामध्ये तर कापसाचे प्रमाण तर खूप भरमसाठ कापूस शेतामध्ये फुटलेला आहे, पण तो कपासी वेचण्यासाठी, ते कपास घेण्यासाठी शेतकऱ्याला मजूरच शेतात मिळत नाही आहे. आपण बघतोय की कापसाला भाव देखील वाढत नाही आहे. एकंदरीत कापसाची स्थिती आहे तर ती आपण पुढे बघणारच आहोत, काय आहे एकंदरीत बाजारभावाची. आपण शेतकरी मित्रांनो सरासरी जर विचार केला, 1 क्विंटल कापूस वेचायचा असेल तर त्याला 12 रुपये किलोनी मजूर भेटत नाही, म्हणजे 13-14 रुपये 15 रुपये किलोपर्यंत द्यावा लागतो आहे. म्हणजे 1 क्विंटल कापूस वेचायचा असेल तर त्याला जवळजवळ 1500 रुपये खर्च येतो. आणि शेतकरी मित्र, 1500 रुपये जर खर्च आला, एकंदरीत आपण बघतोय की कापसाला सर्वसाधारण 7000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. 7000मधून वजा 1500 जर केले तर खाली उरतात 5500 रुपये. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपण विचार केला कपाशीचं बियाणं लावण्यापासून तर त्याला खुरपणी असेल, त्याला औषधं फवारणी असेल, सगळा जो काही मेहनतीचा खर्च आहे तो कुठलाही शेतकऱ्याला परवडण्याजोगा राहिलेला नाही आहे. तर शेतकरी मित्र, आपण जाणून घेऊ की कुठे कसा भाव चालू आहे. आज आहे 17/11/2025 आणि अमरावतीमध्ये एकूण कापसाची आवक झाली होती 79 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला होता 6500, सर्वसाधारण दर भेटला होता 6750 आणि जास्तीत जास्त दर भेटला 7050. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजा रिपोर्ट आपल्याला कापसाचा बाजारभावाबद्दल मिळालेला. तर शेतकरी मित्रांनो, आजची जी स्थिती आहे तर ती काही फारसा बदल झालेला नाही, त्यामध्ये फक्त 50 रुपये 7000च्या वरती आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता आपण 16 नोव्हेंबर 2025चा भाव आपण वरोरा शेगाव या ठिकाणचा बाजारभाव बघूयात. कापसाची एकूण आवक झाली 99 क्विंटल, कमीत कमी दर भेटला 6800, सर्वसाधारण भेटला 6900 आणि जास्तीत जास्त भेटला 7000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 16 म्हणजे कालचा भाव. आणि आज जर आपण बघितलं 17 नोव्हेंबर, तर आज 50 रुपयांनी कुठेतरी कापसाला बाजारभाव वाढताना आपल्याला दिसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कालचीच, आपण त्या ठिकाणचा बाजार बाजून जाऊन जाणून घेऊयात की भिवापूरमध्ये एकूण कापसाची आवक झाली होती 428 क्विंटल, कमीत कमी दर भेटला होता 6700 आणि सर्वसाधारण दर भेटला होता 6780. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर आपण बघितलं तर अमरावतीपेक्षा या भिवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 6800 रुपयाचा भाव झालेला आहे. म्हणजे तिकडं 7000 आहे, पण इथं आपल्याला त्याहीपेक्षा कमी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एकंदरीत सध्याची सद्यस्थिती कापूस संदर्भातील. शेतकरी मित्रांनो, आपण बघतोय की कुठल्याही स्वरूपामध्ये कापसाला बाजारभाव वाढून भेटत नसल्यामुळे शेतकऱ्यामध्ये कुठेतरी चिंतेचं वातावरण आहे. यंदा अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं तर पुरेपूर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे, पण नुकसान होऊनही शेतकऱ्यांना जो केलेला खर्च आहे तो देखील निघत नाही आहे. <clears throat> आता ह्या 6800 जरी भाव असला तरी आता आपण 1500 रुपये जरी मायनस केलं तरी ते परवडण्याजोगं नाही. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे वरोरा खांबाडा. या ठिकाणी कापसाची आवक झाली 2039 229 39 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 6750 आणि सर्वसाधारण भेटला 6950 आणि जो जास्तीत जास्त दर आहे तो आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, कुठेतरी शेतकऱ्यांसाठी समाधानकारक हा हे म्हणजे भाव आहे वरोरामधील. एकूण म्हणजे एकंदरीत आपल्याला म्हणजे 7100चा आपल्याला भाव हा कालच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे वरोरा मांडेली. या ठिकाणी एकूण कापसाची आवक झाली 194 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 6750, सर्वसाधारण दर भेटला 6900 आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो शेतकरी मित्र तो भेटलेला आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, 7000 जरी कापसाला भाव हा कुठं मोठं भेटत असला तरी पण हे परवडण्याजोगं शेतकरी मित्रांनो नाही आहे. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी 9000 9500च्या वरती जर कापसाला बाजारभाव मिळाला तर जो शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून खर्च केलेला आहे तो कुठंतरी म्हणजे लेवल येईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे वरोरा. एकूण कापसाची आवक झाली ती 523 क्विंटल. कमीत कमी दर भेटला होता 6900, सर्वसाधारण दर भेटला होता 7000. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी समाधानकारक म्हणजे असं आहे की 100 रुपयांनी किंवा 150 रुपयांनी भाव आपल्याला वाढताना पाहायला दिसलेला आहे. 7150 रुपये हा जास्तीत जास्त वरोरा या बाजार समितीमध्ये आपल्याला कापसाला बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समितीमधील आपण बाजारभाव जाणून घेऊया. ती म्हणजे कळमेश्वर. हायब्रिड जातीची कपाशी होती. एकूण कापसाची आवक झाली होती 283 क्विंटल. कमीत कमी दर होता 6600, सर्वसाधारण दर भेटला होता 6800 आणि जास्तीत जास्त दर भेटला होता 7000 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होता कळमेश्वर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज रोजी झालेला कापसाचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत की कुठे कोणत्या शेतकऱ्यांना अनुदान तर मिळत नाही, आपण त्याची देखील शेतकरी प्रतीक्षा करत आहेत. शेतकरी मित्रांनो, कृषी बाजार समिती आहे वडवणी. 3 क्विंटल कापसाची आवक झाली होती. कमीत कमी दर भेटला होता 7000, सर्वसाधारण देखील 7000 आणि जास्तीत जास्त 7000. शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचा आपण आढावा जर घेतला आणि सगळ्या मार्केटचा जर अंदाज जर घेतला तर कोणत्याच मार्केटमध्ये 7100पेक्षा ते 7150पेक्षा कोणत्याही बाजार समितीमध्ये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळालेला नाही. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.